नमस्कार, Memory charge GK मराठीवरती आपले मनापासून स्वागत आहे. आपल्या या व्हिडिओमध्ये कोणत्या अशा भाज्या आहेत की ज्या आपण घरी लावू शकतो आणि जर लावल्यास तर कोणती काळजी घ्यायची, लावताना कशा पद्धतीने लावायच्या व किती प्रमाणात पाणी द्यायचे हे सगळे या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गावाकडे ज्यांची शेती आहे ते लोक ताजी भाजी पाहिजे तेव्हा तोडून आणतात. त्या भाज्यांना काही फवारणी नसते, त्यामुळे त्या भाज्या चवीला अतिशय उत्कृष्ट लागतात, तसेच पौष्टिकही असतात. शहरात भाजी विकत घेतो, परंतु दोन दिवस फ्रीजमध्ये चांगली राहते, त्यानंतर मात्र त्या भाजीला चव लागत नाही. काही लोक टेरेस गार्डनिंग किंवा होम गार्डनिंग करतात, परंतु सर्वांच्याच घराला टेरेस आहे असे नसते किंवा तेवढी पुरेशी जागाही नसते. तसेच नर्सरीमधून रोप विकत घेणे देखील परवडणारे नसते. परंतु विकत आणलेल्या भाजीपासूनच पीक घेता आले तर? चला तर मग जाणून घेऊया अशा कोणत्या भाज्या आहेत की त्या आपण लावू शकतो. एक, पुदिना. पुदिनाच्या खालच्या टोकाचा भाग कापून घ्या. एका काचेच्या भांड्यात पाणी घ्या व त्यात पुदिन्याचा कापलेला भाग ठेवा. दोन तीन दिवसांनी त्याला मुळे फुटायला लागतील, तेव्हा ते मुळे फुटलेली पुदिना काचेच्या भांड्यातून काढा व ती कुंडीमध्ये लावा. मुळे फुटून चांगला आलेला पुदिना वाया जाणार नाही. दोन, कांदा. दुस बरेचदा आपल्या घरात जास्त दिवस राहिलेल्या कांद्याला मोड येतात, पण हा मोड आलेला कांदा आपण सहजपणे फेकून देतो, त्याचा काय उपयोग म्हणून. परंतु हा फेकून न देता त्या कांद्याला तुम्ही मातीमध्ये रुजवलात तर त्याचे रोप तयार होईल. त्याला फार काही जागाही नाही लागणार हो. एका कुंडीमध्ये तुम्ही ते सहज लावू शकता. तिसरा आहे पालक. पालकाची भाजी करत असताना भाजी निवडून घेऊन बाकीची फेकून देताना तर असं नका करू. पालकाच्या काड्या स्वच्छ धुवून घ्या. वरच्या पानाचा भाग थोडा कमी करा, मात्र खाली मुळांना कट करू नका. मुळे झाकतील एवढे ते मातीत रुजवा व दोन तीन दिवसाला पाणी द्या. तुमचा पालक एकदम व्यवस्थित येईल. चौथा, कोथिंबीर. कोथिंबीर निवडून आपण काड्या फेकून देतो, पण आता तसं करू नका. कोथिंबीरच्या काड्यांना मुळे असतातच, ते निम्म्यापेक्षा जास्त मातीत रुजवा व काळजीने पाणी देत राहा. घरच्या घरी तुमची कोथिंबीर येईल व तुम्ही हवे तेव्हा हवी तेवढी कोथिंबीर वापरू शकता. चौ पाचवा आहे मुळा. बाजारामध्ये मुळ्याचे बी विकत मिळते बघा, ते घेऊन या. हिवाळ्यात मुळा लवकर उगवतो, त्याला पोषक वातावरण असते. याचा उपयोग लोणचे, कोशिंबीर किंवा पराठा यांसाठी होतो. तसेच मुळा पचन सुधारण्यासाठी व शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यासाठी देखील मदत करतो. बिया लावताना जास्त खोलवर लावू नका व नियमितपणे पाणी द्या. मुळ्याच्या बिया जास्त खोलवर लावल्या जात नाहीत. सहावा आहे वांगी. बाजारातून जेव्हा आपण वांगी घेऊन येतो त्यापैकी एक तरी वांग आपल्या घरामध्ये शिल्लक राहतंच. तर हे वांग चार ते पाच दिवस उन्हामध्ये ठेवा, खट्ट वाळू द्या व त्यानंतर त्यातील बिया सोलून बाहेर काढा व त्या कुंडीमध्ये टाका. एक दोन दिवसाआड पाणी द्या. चार ते पाच दिवसात तुमचे रोप बघायला मिळेल. हिवाळ्यात वांग्याला पोषक वातावरण असतं. पंधरा दिवसात तुम्हाला ताजे वांगे खायला मिळेल.
तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर तसे कमेंटद्वारे सांगा आणि हे करून बघा. नुसता व्हिडिओ बघितला आहे आणि सोडून देऊ नका. तर ह्या सगळ्या जे काय भाज्या सांगितल्या तो ते तुम्ही घरी लावून बघा. तर हे बघा, वरती जो पॉट दाखवला आहे तो तुम्ही बाजारातून विकत आणू शकता किंवा घरच्या कुंड्या असतील तर कुंड्यामध्येही लावू शकता. फार काही ह्यांना जागाही नाही लागत. तर तुम्ही हे करून ट्राय करून बघा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.